तृतीयेचा सण हा भारतीय संस्कृतीमध्ये 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून मानला जातो. प्रामुख्याने ग्रामीण भागामध्ये अक्षय तृतीयेच्या निमित्तानं पितरांना जेवू घालणं, आपल्या वाडवडिलांची आठवण करून त्यांना जेवू घालणं, त्यानिमित्तानं नवी लाल घागर भरणं, त्याच्यावरती डांगर ठेवणं आणि सांजोऱ्या, कुरड्या, पापड,
सासूबाई पदर गेला
असं गोडधोड जेवण आणि त्याबरोबर रसाचा पाहुणचार असतो. तसा आपल्या घरी असा पित्तर बसून वाडवडिलांना जेवू घालण्याची ही परंपरा फार प्राचीन काळापासून भारतामध्ये सुरू आहे. खेड्यामध्ये अक्षय तृतीयेच्या निमित्तानं महत्त्वाची गोष्ट म्हणजे दानधर्म जे आहे त्या दानधर्माला फार महत्त्व आहे. विशेषतः या दिवसामध्ये उन्हाळा खूप तापत असतो आणि उन्हाळ्यामध्ये चपला आणि छत्री अशा पद्धतीचं दान देण्याची पद्धत आहे. गोरगरिबांना चपला छत्री घेता येत नाही, परंतु हा रखरखीत उन्हाळा आहे, त्यात माणूस होरपळून निघतो, पाय जळतात. त्या
सुनबाई कशान पुसला, नवीन लावलाय कुकून, सुनबाई कशान पुसला, नदीच्या रस्त्यानं सासूबाई पासला.
झोका द्या. नाही, झोका नको देऊ.
अक्षय तृतीयेच्या सणाला आणखी एक महत्त्व आहे, ते विशेषतः स्त्री जीवनामध्ये लोकपरंपरेत फार महत्त्व आहे. अक्षय तृतीयेच्या निमित्ताने स्त्रियांना माहेरी येता येतं. माहेरी आल्यानंतर झोके बांधायची, गाणी म्हणायचे, स्वच्छंद बागडायचा आणि आपल्या माहेरच्या जुन्या सगळ्या आठवणी त्या गाण्यातून उजाळायच्या, अशी त्यांची एक परंपरा असते.
म्हणजे
आता कोणत्या पेपरला येतं का इतका?
नाही, हे क्लिपिंग तुमचं जसं आला होता नेटवरती.
नेटवरती येईल. वर्धमान का?